सासर म्हणजे फक्त घर नाही, तर माणसाचे संघर्ष, प्रेम आणि समजुतीचं केंद्र असतं. संध्याकाळची वेळ होती. घर शांत होतं. फक्त रसोईतल्या पातेल्यात पाणी उकळत होतं आणि चहाची वाफ घरभर पसरत होती. रवीच्या डोळ्यात थकवा, तोंडात थोडं राग आणि मनात अनेक प्रश्न होते. रवी नुकतंच लग्न करून संसारात आलेली होती. तिची सासू शांताबाई नेहमीप्रमाणे थोडा गंभीर आणि ठाम. नवऱ्याचा संसार सांभाळणं, घरची अवस्था, भांडी, कपडे सगळं शांताबाईच्या मार्गदर्शनाखाली होतं. पण रवीला त्या नियमात कधी कधी अडकणं जमत नव्हतं. पहिला संघर्ष एका साध्या गोष्टीवर झाला. रवीने स्वयंपाकात नवीन डिश बनवण्याचा प्रयत्न केला, पण शांताबाईला ती पद्धत आवडली नाही. "असं करायचं नाही, तुझ्यासाठी चुकलं जाईल," शांताबाई म्हणाल्या. रवीच्या मनात थोडा राग आला, पण तिने शांत राहिलं. तिला माहीत होतं, सासरात थोडा संयम हवेच. पुढच्या काही दिवसात ती हळूहळू घरात वातावरणाशी जुळत गेली. तिला समजलं की सासू सुनाचं नातं फक्त आदेश आणि पालन नाही, ते प्रेम, आदर आणि समजुतीने बनतं. रवीने प्रयत्न केला शांताबाईचा आदर ठेवावा, पण स्वतःसाठीही जागा राखली. एक दिवस रवीच्या नवऱ्याला ऑफिसमध्ये मोठी जबाबदारी मिळाली. रवीने घर सांभाळलं, शांताबाईचा सल्ला घेतला आणि घरात हार्मोनी टिकवली. शांताबाईने तिच्या हातावर हलका स्पर्श केला आणि हसली. त्या स्पर्शात रवीला लक्षात आलं, सासूने फक्त आदेश दिले नाहीत, तर मार्गदर्शन आणि आधार दिला आहे. अगदी साध्या गोष्टीतही प्रेम आणि संघर्ष दिसत होते. घरात एकत्र जेवण, कपडे धुणं, बाजारात जाणं या छोट्या कामामधूनही नातं टिकत होतं. रवी हळूहळू समजली की संसारात प्रत्येकाला आपली जागा हवी, पण एकमेकांशी समजूतदार राहिल्यास घर टिकतं.
एकदा रवीला अचानक आजार आलं. शांताबाई धावत धावत तिच्याजवळ आल्या. औषध दिलं, पोसणं पुसणं आणि फक्त सांभाळणं, शब्दाची गरज नव्हती. त्या दिवशी रवीला जाणवलं, सासू सून हे नाते फक्त लग्नाच्या बंधनासाठी नाही, तर आयुष्यभर साथ देण्यासाठी आहे. वर्ष गेली. रवी आणि शांताबाईची नाती फक्त आदरात वाढली नाही, तर प्रेमातही वाढली. घर शांत होतं, पण प्रत्येकाच्या मनात एकमेकांसाठी जागा होती. रवीला आता माहीत होतं, सासर टिकवायचं असेल तर फक्त काम नाही, प्रेम नाही, समजूत आवश्यक आहे. एक दिवस संध्याकाळी रवी आणि शांताबाई जुना फोटो पाहत होत्या. आठवणीमध्ये हसू, संघर्ष आणि शिकवणूक होती. शांताबाई म्हणाल्या, घर म्हणजे भिंती नाही, तर माणसाचे नाते आहे. रवी हसली, हो आई, आणि समजूत ठेवायला हवी. जिथे प्रेम टिकतं. त्या रात्री घर शांत होतं, पण प्रत्येकाच्या मनात प्रेम आणि आदराची नवी जागा तयार झाली होती. शेवटी एवढंच, सासू सुनाचं नातं फक्त संघर्ष नाही, तर प्रेम, आदर आणि समजुतीचं सुंदर संगम आहे. आणि जे मन समजून घेतं तेच खरं जिंकतं. सासू सुनाचं नातं जिंकण्यासाठी शब्द नाहीत, समज लागते. कारण तिथे प्रेम आणि आदर असतो. जिथे संसार असतं, संसार फक्त घर राहत नाही, ते आपुलकीचं जग बनतं. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये.